नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत एकवीस मे बुधवार या जिल्ह्यांना पाऊस झोडपणार, तर कोणत्या ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणात येणार आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रातील येत्या काही दिवसामध्ये पावसाने धुवाधार बारिश केलेली आहे. पावसाची बॅटिंग अशी जबरदस्त झाली आहे की पावसाने सर्व रेकॉर्ड्स आतापर्यंत तोडलेले आहे. आता महाराष्ट्रामध्ये विजांच्या कडकडासह वीस, एकवीस, बावीस, तेवीसमध्ये तुफान पाऊस येणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आत्तापर्यंत आलेलं नाही असं सर्वात मोठं चक्रीवादळ एकवीस ते पंचवीसमध्ये अतिवृष्टीसह चक्रीवादळ येण्याचा इशारा हवामान खात्याने वर्तवला आहे. तर मग आता एकवीस तारखेला राज्यात ढगफुटीसह वाऱ्याचा अलर्ट कोणत्या जिल्ह्यामध्ये असेल? पुणे असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, नाशिक असेल. महाराष्ट्रातील जवळजवळ पंचवीस ते तीस जिल्ह्यांना तीस मेपर्यंत तुफान पाऊस येणार आहे. पाऊस उघडणार नाही असा अंदाज दिलेला आहे. तर शेतकऱ्यांनी आता कामे कशी करायची, पेरणी करायची का नाही याबद्दल सर्व शेतकऱ्यांमध्ये संभ्रमता निर्माण झालेली आहे. रेकॉर्ड ब्रेक पाऊस होणार आहे. तर कुठे पाऊस होणार आहे? तर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बघा ढगफुटीसह मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. आता हा पाऊस का होत आहे? सर्वांना माहीत आहे की मा मान्सून त्याच्या दिलेल्या वेळेपेक्षा लवकर आठ ते दहा दिवस आलेला आहे. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये वीस ते तीस मेला असा पाऊस होत असतो, परंतु आता तो दहा ते वीस मेला होत आहे. महाराष्ट्रातील या चार ते पाच जिल्ह्यांना भयंकर इशारा दिलेला आहे. कोणते चार ते पाच जिल्हे आहे? समुद्राच्या कडेला असणारे सातारा असेल, मुंबई असेल, रत्नागिरी असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या चार ते पाच जिल्ह्यांना भयंकर इशारा दिला आहे. रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. आपली जनावरे असेल, पिके असेल यांची काळजी घ्यायची. कारण बघा, महाराष्ट्रामध्ये जवळजवळ भरपूर शेतकऱ्यांचं चाळीस ते पन्नास टक्के शेतकऱ्यांचं सोलापूर असेल, पुणे असेल, त्याचबरोबर कोल्हापूर असेल, सातारा असेल, या शेतकऱ्यांना रेड अलर्ट जारी केलेला आहे. या क्षेत्रातील शेतकऱ्यांनी आपले पिके असतील, जनावरे असतील यांची योग्य ती काळजी घ्यायची आहे. कारण इथे ढगफुटीसह मोठ्या प्रमाणात गारा असतील किंवा वादळी पाऊस पडू शकतो. आणि दुसरं महत्त्वाचं एक म्हणजे आता तुफान येणार आहे, चक्रीवादळ येणार आहे. चक्रीवादळ आल्यामुळे काय होणार आहे की भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं, शेताचं नुकसान होऊ शकतं, तसेच महाराष्ट्रातील जे काही शेत गाई गुरे आहे यांचं नुकसान होऊ शकतं. बघा, डोंगर किनारी जे आहे झाडे पडणे किंवा इतर महत्त्वाच्या समस्यासुद्धा उद्भवू शकतात. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर तुफान पाऊस चालू झालेला आहे. डोंगर रांगांमध्ये सुद्धा सह्याद्री असेल किंवा इतर सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस आलेल्यामुळे त्याचा परिणाम असा होत आहे की महाराष्ट्रामध्ये पाणीच पाणी. तीन ते चार दिवसामध्ये तुफान पावसासह चक्रीवादळाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच I am D स्कायमेटच्या अंदाजानुसार सुद्धा सहा ते सात दिवस अजून तुफान पाऊस होणार आहे. परंतु शेतकऱ्यांनी याची काळजी घेणे आहे. कारण बघा, या पावसामध्ये झाडे पडणे, शेड उडून जाणे, पत्रे उडणे अशा घटना घडू शकतात. आपल्या जनावरे असेल, आपली फळबागा असेल, पिके असतील यांची काळजी घेणे आहे. महाराष्ट्रात बघा कांदा असेल, त्याचबरोबर इतर पिकांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर काळजी घेणं गरजेचं आहे. कारण का बघा, हातातोंडाशी आलेला कांदे भिजलेले आहेत, डाळिंबांचे नुकसान झालेले आहे, इतर द्राक्षांच्या पिकांचे नुकसान झालेले आहे, बागा पडलेल्या आहेत. या बारा जिल्ह्यामध्ये आता रेड अलर्ट आहे. कोणते बारा जिल्हे आहे? पुणे असेल, मुंबई असेल, रत्नागिरी असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल. या बा वीस, एकवीस, बावीस मेमध्ये तुफान पाऊस, भयंकर ढगफुटीसह चक्रीवादळ येऊ शकतं. अशा प्रकारचा लेटेस्ट हवामान अंदाजचा डिटेल्स बघण्यासाठी Kisan Raja चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सतरा ते पंचवीस मेमध्ये भयंकर पाऊस अपेक्षित आहे. जर आपल्या परिसरातील वातावरण आपल्याला बघायचं असेल तर आपण बघा, अंदाज घेताना सर्वात आधी महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत. तापमान काय आहे? जर तापमानामध्ये गरमी असेल तर पाऊस शंभर टक्के येणार आहे. जेवढं तापमान वाढणार तेवढा पाऊस वाढणार. आणि हा जो पाऊस आहे बघा, वारे अरबी समुद्रातील मुंबईकडले दमनकडनं वारे महाराष्ट्रात येत आहे आणि तिकडे पाऊस सक्रिय होत झालेला आहे. केरळमध्ये मान्सून ॲक्टिव्ह झालेला आहे. महाराष्ट्रात आता हा मान्सून धडकणार आहे. पूर्व मान्सूनी पाऊस आता हा पडत आहे. हा पाऊस जो आहे हा अवकाळी पाऊस आपण महाराष्ट्रामध्ये म्हणतो आहे, परंतु आता हा अवकाळी पाऊस जास्तच झालेला आहे. याचा परिणाम शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि सरकारने लवकरात लवकर याची नोंद घेणं गरजेचं आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.